नमस्कार, मी साक्षी पांचाळ, न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. मधमाशी संवर्धन आणि जागृतीसाठी कार्यरत अमित घोडसे या पुण्यातील तरुणाची दखल थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल मन की बात या कार्यक्रमात घेतली आहे. पंतप्रधानांनी अमितच्या कामाबाबत माहिती देऊन त्याच्या कामाची प्रशंसा देखील केली आहे. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण चिघळत असतानाही राज्य महिला आयोगाने त्यात लक्ष घातलं नाही, अशी टीका काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून त्यांनी पुढे यायला पाहिजे होतं. या प्रकरणात लक्ष घालून न्याय देण्याची भूमिका स्वीकारायला हवी होती, मात्र दुर्दैवाने ती आम्हाला दिसले नाही, असं मत विजय वडेट्टीवार यांनी दिलंय. पुण्यात गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. इंदापूर, बारामती आणि दौंडमध्ये सरासरी 14 इंच वार्षिक पावसापैकी एकाच दिवसात 13 इंच पाऊस पडलाय. नीरा डावा कालवा फुटल्याने अनेक ठिकाणी घरांमध्ये पाणी शिरून शेतीत मोठं नुकसान झालंय. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज पूरग्रस्त भागांची पाहणी करत अधिकाऱ्यांना तातडीने नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि मुलगी वैभवी देशमुख यांनी आज बीडमधून पुण्यात येऊन वैष्णवी हगवणेच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. यावेळी धनंजय देशमुख यांनी वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांच्यासोबत कायदेशीर लढाई लढण्यावर चर्चा केली आहे. पुण्यातील जोरदार पावसातही देशमुख कुटुंबियांनी वैष्णवीच्या आई-वडिलांची भेट घेऊन चर्चा केली आहे. धनंजय देशमुख, वैभवी देशमुख आणि राजश्री देशमुख यांच्यासोबत संतोष देशमुख यांचे सुपुत्र विराज देशमुख देखील या भेटीला उपस्थित होते. सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सुटावेत, त्यांच्या समस्यांचं निराकरण व्हावं आणि त्यांच्या नव्या कल्पनांना विकास कामांमध्ये स्थान मिळावं, याच उद्देशाने केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सुरू केलेला खासदार जनसंपर्क सेवा अभियानाचा दुसरा टप्पा सध्या सुरू आहे. तर या दुसऱ्या टप्प्यातील दुसरे अभियान रविवारी कसबा विधानसभा मतदारसंघात पार पडलं. पुण्यात सायबर गुन्हेगारी प्रचंड वाढल्याने एकमेव सायबर पोलीस ठाणे अपुरं पडत आहे. यामुळे आता आमदार हेमंत रासने यांनी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून शहरातील पाचही परिमंडळांमध्ये प्रत्येकी एक स्वतंत्र सायबर पोलीस ठाणं स्थापन करण्याची मागणी केली आहे. वाढत्या सायबर गुन्ह्यांचा जलद व प्रभावी तपास करण्यासाठी ही पावलं उचलणं आवश्यक असल्याचं त्यांनी म्हटलंय.
राज्यातील कोरोना रुग्णसंख्यात आता वाढ सुरू आहे. गेल्या 24 तासात आणखी 43 रुग्ण आढळून आलेत. राज्यात सर्वाधिक 35 रुग्ण हे मुंबईत आहेत, तर त्यापैकी 8 जणांना पुण्यात देखील संसर्ग झालाय. या महिन्यात कोरोनाचे एकूण 242 रुग्ण आढळून आलेत. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण सध्या ताजं असतानाच लोहगाव परिसरात पती आणि सासूच्या छळामुळे नवविवाहितेने विषारी औषध पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केलाय. वडिलांना गाडी द्यायला सांग अशी मागणी पतीने तिच्याकडे केली होती. तसेच सासूने तू पांढऱ्या पायाची आहेस असे टोमणे मारले होते, अशी फिर्याद नवविवाहितेने नोंदवली आहे. पुणे शहरातील बंद असलेले विविध ठिकाणांचे हेरिटेज वॉक आता पुन्हा एकदा नव्याने सुरू होणार आहेत. यासाठी 100 ते 500 रुपये तिकीट देखील आकारलं जाणार आहे. स्थायी समितीने या प्रस्तावाला मान्यता दिली असून अजित आपटे यांच्यासोबत 2 वर्षांसाठी सामंजस्य करार केला जाईल. या हेरिटेज वॉकच्या प्रसिद्धीसाठी 2 लाख रुपयांपर्यंत खर्च केला जाईल. मान्सून पूर्व पावसाने अवघ्या महाराष्ट्रभर जोरदार हजेरी लावली आहे. तर पर्यटन नगरी असलेल्या लोणावळामध्ये देखील गेल्या 24 तासात तब्बल 233 मिलीमीटर पाऊस कोसळलाय. यामुळे पर्यटकांमध्ये तिथे आनंदाचं वातावरण आहे. गेल्या वर्षी याच काळात 0 मिलीमीटर पाऊस कोसळला होता, तर या वर्षीचा आजपर्यंत तब्बल 410 मिलीमीटर पाऊस कोसळलाय. त्यापैकी निम्मा पाऊस गेल्या 24 तासातच कोसळल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. आणि या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.